पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Student Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्वाची इन्फॉर्मेशन घेणार. ते इन्फॉर्मेशन म्हणजे काय की सध्याच्या परिस्थितीला आपली सीईटी एक्झामिनेशन सुद्धा कम्प्लीट झाले, जेईचा रिझल्ट ऑलरेडी या ठिकाणी डिक्लेअर झाला आहे. मग आता सर्वच विद्यार्थी पालकांना एक प्रतीक्षा आहे की आपली engineering counselling सुरुवात केव्हा होणार. त्यातल्या त्यात बरेच असे विद्यार्थी पालक भेटून गेले की त्यांचा एक प्रश्न होता की जे सध्याचा जो कालावधी आहे की जेईच्या नंतर आणि सीईटीच्या एक्झामिनेशन नंतर जो आपला काउन्सिलिंगचा जो इन बिटवीन ड्युरेशन आहे, या ड्युरेशन मध्ये आम्हाला काही इंजिनिअरिंगच्या बेसिक स्टडीसाठी काही कुठले कोर्स जॉईन करता येतील का, आणि जर आम्ही ते कोर्स जॉईन करत असू तर आम्हाला टाइम पिरियड या ठिकाणी किती मिळू शकतो, असाही विद्यार्थी पालकाचा क्वेश्चन होता. काही पालकांचा असाही होता की सर आम्हाला समर व्हॅकेशनसाठी कुठेतरी बाहेर जायचं आहे, मग त्याच्यासाठी आमचा प्लॅन डिस्टर्ब तर होणार नाहीये ना, म्हणजे की काउन्सिलिंग डेट आल्यामुळे डिस्टर्ब तर होणार नाही का, हा सुद्धा प्रश्न होता. पण आपण व्हॅकेशन हा पार्ट साईडला ठेवून दुसरा पार्ट आहे की जो काही सध्याचा ड्युरेशन शिल्लक राहणार आहे यामध्ये इंजिनिअरिंगच्या फाउंडेशनची किंवा इंजिनिअरिंगसाठी बेसिक असं आपल्याला काही सध्या करता येईल का, त्याबद्दल मी माहिती देईल. पाहिला असता आज जर आपण पाहिला तर ट्वेंटी एट एप्रिल आहे. ट्वेंटी एट एप्रिल पासून नियर बाय तुमचं फर्स्ट ऑगस्ट पर्यंत हा तुमचा टोटली ड्युरेशन तुम्हाला मिळणार आहे. एखादा जर कोर्स तुम्ही जॉईन करणार असाल तर, तर एवढ्या ड्युरेशन मध्ये जर तुमचा काही सी एस, I T किंवा A I D S related काही जेही तुम्हाला लर्निंग प्लॅटफॉर्म कुठला घ्यायचा असेल किंवा त्याचं कोचिंग जॉईन करायचं असेल तर near about two and half month तर तुम्हाला शंभर टक्के मिळणारच आहे. जास्तीत जास्त तीन महिन्यापर्यंत तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. त्यामुळे काळजी न करता या ड्युरेशनचा जो आहे तो या चांगला फायदा तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी फर्स्ट तुमचा मी डाऊट क्लिअर केला आहे आणि एक बेसिक आणि खूप चांगली माहिती पण तुम्हाला दिली आहे जेणेकरून ज्यावेळेस आपण फर्स्ट इयर साठी जाऊ तर याचा कुठे ना कुठे आपल्याला फायदा व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे याच्यामध्ये की सध्या जेई मेन्सचा रिझल्ट डिक्लेअर आहे. रिझल्ट डिक्लेअर असल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचा एक क्वेश्चन होता की सर आमचा तर रिझल्ट डिक्लेअर आहे तर आम्हाला जेई मेन्स मधून ऍडमिशन घ्यायचं आहे, मग आमची प्रवेश प्रक्रिया केव्हा चालू आहे? हा बऱ्याच विद्यार्थ्याचा क्वेश्चन आहे, कारण ज्याही विद्यार्थ्याला चांगले मार्क्स आहेत त्या तर विद्यार्थ्याचा हमखास हा प्रश्न दिसून येत आहे. तर लक्षात घ्या, ज्याही विद्यार्थ्याने जेई मेन्स दिली आहे किंवा M S T C E T दिली आहे या दोन्ही एक्झामिनेशन नंतर जे विद्यार्थी फक्त आणि फक्त महाराष्ट्र स्टेटमध्ये ऍडमिशन घेणार आहेत अशा विद्यार्थ्याची एकत्रच काउन्सिलिंग चालू होती, ना की हा रिझल्ट फर्स्ट ऑलरेडी डिक्लेअर आहे आणि हा खूप लेट डिक्लेअर होणार आहे, फर्स्ट टप्प्यात ह्यांची ऍडमिशन होती नंतर, असं या ठिकाणी काही होत नाहीये. दोन्ही जरी आपण जेई मेन्स दिले असेल या M S T C E T दिली असेल या दोन्ही मधून आपल्याला ज्याहीसाठी पुढे अप्लाय करायचं असेल तर आपण त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. नेक्स्ट आहे तुमचा काउन्सिलिंग टाईप. तर आता या ठिकाणी आपण जर काउन्सिलिंग टाईपचा जर विचार केला तर विद्यार्थ्यांना सेंट्रल काउन्सिलिंग आणि स्टेट काउन्सिलिंग अशा दोन काउन्सिलिंग मध्ये या ठिकाणी पार्टिसिपेट करता येतं.
तर स्पेसिफिकली ज्या विद्यार्थ्यांनी जेईई एक्झाम दिली आहे आणि जेईई मेन्स मध्ये आपल्याला नाईन्टी फाय अबोव्ह पडले आहेत, तर असे विद्यार्थी या ठिकाणी N I T triple I T G F T यासाठी पार्टिसिपेट करू शकतात. पण कदाचित एखाद्या विद्यार्थ्याने जेईई ऍडव्हान्स पण दिली आणि त्याच्यामध्येही त्या विद्यार्थ्याचा चांगला रँक आहे, कदाचित म्हणण्यापेक्षा ज्यांनी फॉर्म भरला आहे, जेही एलिजिबल आहेत, अशा सर्वच कॅन्डिडेटने जर I I T साठी जरी फॉर्म भरला तरी चालू शकते. आणि नेक्स्ट आहे की ज्या विद्यार्थ्यांनी जेईई दिलीच नाहीये, आम्ही जेईई एक्झाम दिलीच नाहीये, तर अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त आणि फक्त स्टेट काउन्सिलिंग असणार आहे. या स्टेट काउन्सिलिंग मध्ये एकंदरीत आपल्याला government autonomous, government private autonomous, private आणि युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट अशा सर्व कॉलेजेसला आपल्याला एका एक्झाम थ्रू अप्लाय करता येतं. सोबत ज्याही विद्यार्थ्यांनी जेईई दिली आहे आणि सीईटी पण दिली आहे, तर या दोन्ही विद्यार्थ्यांना सेम स्टेट ऑफ महाराष्ट्रामध्ये जर अप्लाय करायचं असेल तर या पद्धतीने आपण करू शकतो. ठीक आहे, तर याचंही एक डिफरन्शिएशन येणार आहे की जेईई मेन्स मधनं कोणते कॉलेज मिळू शकतात किंवा सीईटी मधनं कोणते कॉलेजेस मिळू शकतात किंवा कुठल्या मार्क्स अनुसार चांगल्या कॉलेजची प्रायोरिटी आपल्याला भेटू शकते, याबद्दल सुद्धा मी नेक्स्ट काही व्हिडिओमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. दुसरा प्रश्न आहे की जेही तुम्हाला मी या ठिकाणी एक शेड्यूल देणार आहे किंवा डेट्स देणार आहे, या टेंटेटिव्ह असणार आहेत, not approximately, किंवा याच्यासाठी काही गव्हर्नमेंटचा कुठला जी आर आलेला नाहीये, हा फक्त मी एक अंदाजपत्रक देत आहे. ठीक आहे, अप्रॉक्स मी कधीच म्हणणार नाही, कारण ज्याही वेळेस मी सीईटी सेलचे इन्फॉर्मेशन ब्राउचर अथवा जोसाची प्रोसेस मी ऑफिशियली सांगेन त्याच वेळेस मी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन समजत असतो. तर त्यामुळं लास्ट इयरला जर आपण टू थाउजंड ट्वेंटी फोरचा जर विचार केला असता, आपली जे जोसा काउन्सिलिंगची सुरुवात झाली होती हे संडे नाईन जूनला या ठिकाणी सुरुवात झाली होती. पण या वर्षीचा असा अंदाज आहे की या वर्षीची जेही काउन्सिलिंग सुरुवात होईल तर हे काउन्सिलिंगची आपली तीन जून ते नऊ जूनच्या यामध्ये काउन्सिलिंग सुरुवात व्हायचे ह्यूज चान्सेस आहेत. त्या प्रकारे जसे तुम्हाला या ठिकाणी टप्पे दिलेत की पहिल्या टप्प्यात रजिस्ट्रेशन, त्यानंतर चॉईस फिलिंग, चॉईस लॉकिंग, या सर्व स्टेप्स तुमच्या जेईई जोसा काउन्सिलिंग अंतर्गत येणार आहे. यानंतर जोसा काउन्सिलिंग नंतर आपली स्टेट काउन्सिलिंग. तर या काउन्सिलिंग मध्ये बरेच विद्यार्थी आपल्याकडे पेड साठी जॉईन आहेत, तर त्या पेडलाही इन्फॉर्मेशन देत आहे आणि जे काही आपल्या युट्यूबवरती व्ह्युअर्स आहेत त्यांनाही इन्फॉर्मेशन मिळावी या अनुषंगाने. लास्ट इयरला टू थाउजंड ट्वेंटी फोरला किंवा त्याच्या अगोदर जरी पाहिलं असता, त्याच्या अगोदरच्या म्हणजे टू थाउजंड ट्वेंटी थ्रीला तर आपण पाहिलं असता ह्या काउन्सिलिंगची डेट अजून एक्सटेंड झाली होती. पण जर आपण लास्ट इयरचं पाहिलं तर चौदा सात दोन हजार चोवीस म्हणजे जुलै महिन्यामध्ये आपल्याला बेसिक रजिस्ट्रेशन प्रोसेसला सुरुवात झाली. खूप महत्वाचं आहे की जुलै मंथ मध्ये आपल्याला बेसिक रजिस्ट्रेशन साठी सुरुवात झाली होती. तर मग आता विद्यार्थ्यांना या registration, documents uploading, F C verification, F C confirmation या स्टेप्स कशा या वर्षी आणि केव्हा चालू होतील याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. पाहिलं असता दरवर्षीच्या तुलनेत एक माझा असा अंदाज आहे, दरवर्षीच्या तुलनेत या वर्षी आपली स्टेट काउन्सिलिंग थोडं लवकर चालू होऊ शकते असं मला एक अंदाज आहे. तर त्याच अनुषंगाने एक महत्वाची इन्फॉर्मेशन आहे की बरेच असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना आपल्याकडनं काही इन्फॉर्मेशन किंवा अपडेट्स हवे आहेत, तर अशा विद्यार्थी पालकांना जर काही आपल्याकडनं अपडेट्स इन्फॉर्मेशन घ्यायची असतील तर ये एवढे जे प्लॅटफॉर्म तुम्हाला दिसत आहे त्या सर्व प्लॅटफॉर्मवर आपण फ्री ऑफ कॉस्ट मध्ये सर्व अपडेट देत असतो. अपडेट इन the केस काय, तुमच्या काउन्सिलिंगच्या बेसिक रजिस्ट्रेशन पासून जोपर्यंत तुमचं ऍडमिशन होत नाही, जे काही बेसिक इन्फॉर्मेशन आहे त्या तुमच्या या ग्रुप्सवरती येणार आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना इंटरेस्ट आहे असे विद्यार्थी ग्रुप जॉईन करू शकतात आणि पुढील अपडेट घेऊ शकतात. ठीक आहे. नेक्स्ट जर पाहिलं असता लास्ट टू थ्री व्हिडिओज आपण शेअर केले फक्त युट्यूब चॅनल, तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून बराच रिस्पॉन्स येत होता. त्या अनुषंगाने आपली जे काही काउन्सिलिंग आहे त्या काउन्सिलिंग बद्दल मी डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला स्क्रीनवरती शो केली आहे की ऍक्च्युली आपण काउन्सिलिंग मध्ये काय प्रोव्हाइड करतो. काउन्सिलिंग जर कोणाला जॉईन करायचे असेल तर या नंबरवरती आपण पेमेंट करून किंवा एक वेळेस व्हॉट्सअपवरती इन्फॉर्मेशन घेऊन आपण आमची काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. की बरेच विद्यार्थी की तुमची काउन्सिलिंग जॉईन करायची फीस अदर दॅन ज्या काही गोष्टी आहेत तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज जरी केला तर ऑल डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. ठीक आहे. त्यातल्या त्यात मॅनेजमेंटसाठी जरी कोण प्रयत्न करत असेल तर मॅनेजमेंटसाठी सुद्धा किंवा एनआरआय कोट्यातनं जरी कुठल्या विद्यार्थ्याला ऍडमिशन हवं असेल तर सध्याला हे ऍडमिशनची सुरुवात झाली आहे. यातल्या काही जसं काही सिम्बॉसिस आहे, एम आय टी आहे, अशाही कॉलेजच्या ऍडमिशन प्रवेश प्रक्रिया कशा असणार आहेत याबद्दल मी पुढील सेशन मध्ये सुद्धा इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना आपली हँडबुक बद्दल ही माहिती पाहिजे होती, तर हँडबुक बद्दल मी जास्त वेळ घेणार नाहीये. या डिटेल्स तुम्हाला हँडबुक मध्ये मिळत असणार आहेत, तर या जे इंटरेस्टेड आहेत ते या बुकसाठी ऑर्डर करू शकतात. तर लक्षात घ्या, महत्वाचा जो आपला व्हिडिओचा कंटेंट होता तो होता M S T C E T counselling schedule दोन हजार पंचवीस हा केव्हा सुरू आहे. तर काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन जे टेंटेटिव्ह जे डेट असणार आहे हे या वर्षीची मला असं वाटते पंधरा जूनला या ठिकाणी सुरुवात होऊ शकते. लक्षात घ्या, मी शब्द अगेन अँड अगेन रिपीट करत आहे, टेंटेटिव्ह डेट. तर एक पंधरा जूनच्या नंतर आपली हे काउन्सिलिंग सुरू होऊ शकते या वर्षी. कारण गव्हर्नमेंटच्या ज्या काही ऑर्डर त्या गोष्टी आपण पाहिल्या असता तर जेही आपला कोविड पॅन्डेमिकच्या वेळेस आपल्याला एक अकॅडमिक सेशन असायचे ते अकॅडमिक सेशन या वर्षी सुरुवात होतील असं मला वाटत आहे. त्यामुळे आपली काउन्सिलिंग या वर्षीची थोडं लवकर या ठिकाणी चालू होणार आहे. तर आता काउन्सिलिंग तर लवकर चालू होणार, मग या काउन्सिलिंगचे काय टप्पे असणार आहेत किंवा कोणकोणत्या टप्प्यात विद्यार्थ्यांना काय करायचं आहे याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती देणार. आता काउन्सिलिंगचा पहिला जो टप्पा असणार आहे हा टप्पा आपला बेसिक रजिस्ट्रेशन करणं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणं आहे. यात तुमच्या पहिल्या टप्प्यामध्ये जेही विद्यार्थी सीईटी सेलवरती आपलं पूर्ण नाव, जेही आपला डेटा सीईटी सेलने मागितलाय हा पूर्ण डेटा आपल्याला फिलअप करून आपली या ठिकाणी नाव नोंदणी कन्फर्मेशन करून घ्यायची आहे.
आणि हे झाल्यानंतर तुमचं एफ सी व्हेरिफिकेशन ऑनलाईन अथवा ऑफलाईन या माध्यमातून तुमचं होणार आहे. लक्षात घ्या, सेकंड स्टेप सुद्धा मी सांगितलंय की ज्यावेळेस आपला पूर्ण फॉर्म भरून होईल, डॉक्युमेंट्स अपलोडिंग होतील, तर याच्यामध्ये आपल्याला दोन मोड भेटणार आहेत, एक स्क्रुटिनी मोड आणि दुसरा असणार आहे फिजिकल व्हेरिफिकेशन. तर या दोन्हीपैकी आपण कुठलेही या ठिकाणी निवडू शकतो आणि त्या ठिकाणी आपलं व्हेरिफिकेशन करून घेऊ शकतो. हे आपली सेकंड स्टेप स्टेप असणार आहे. थर्ड स्टेप मध्ये ज्याही विद्यार्थ्याचं सक्सेसफुली रजिस्ट्रेशन कम्प्लिटेड आहे, एफ सी व्हेरिफिकेशन आहे विदाउट एनी स्क्रुटिनी एरर, तर अशा विद्यार्थ्याचं या ठिकाणी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिस्प्ले होते, की जे सर्वात महत्वाचा पार्ट आहे. लक्षात घ्या, जेवढेही विद्यार्थी या ठिकाणी सीईटी एक्झाम देतात हा प्रत्येक विद्यार्थी इंजिनिअरिंगलाच येईल असंही नाहीये. जेवढे जेईई मेन्सचे एक्झाम देतात ते प्रत्येक विद्यार्थी इंजिनिअरिंगला येतातच असेही नाहीये. त्यामुळं जेवढ्या मुलांचं रजिस्ट्रेशन झाले त्यापैकी नव्वद टक्के मुले या ठिकाणी येतात, दहा टक्के सुद्धा त्यातले अजून स्किप होत असतात, हे पण तुम्हाला सांगतो त्यामध्ये. तर जेवढेही मुलं या ठिकाणी फॉर्म भरणार या सर्व मुलांचा या ठिकाणी रँक जनरेट होणार आहे. यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट आहे, ज्याही मुलांनी फक्त आणि फक्त सीईटी वरून अप्लाय केला आहे अशा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी स्टेट रँक येईल, त्यानंतर या विद्यार्थ्याचा कॅटेगरी रँक येईल, त्यानंतर या विद्यार्थ्याचा युनिव्हर्सिटी रँक येईल आणि त्यानंतर आपण जर एखादा स्पेशल रिझर्वेशन अंतर्गत जर फॉर्म भरला असेल तर तो सुद्धा रँक या ठिकाणी येणार. लाईक that defence असेल, पीडब्ल्यूडी असेल किंवा ऑर्फन असेल, तो सुद्धा तुमचा रँक या ठिकाणी येणार आहे. की विद्यार्थ्याला अजून एक प्रश्न पडेल की सर जेईई मेन्स वरती तर आमचा या ठिकाणी पाहिला असता की रँक जनरेट झाला आहे पण सीईटी वरती आमचा रँक दिसत नाही, मग आम्हाला काय करावं लागेल? तर लक्षात घ्या, ज्याही वेळेस आपण सीईटीचं आपण रजिस्ट्रेशन करू त्याही त्याच वेळेस आपल्याला या ठिकाणी आपला रँक दिसून येणार आहे. नेक्स्ट या ठिकाणी तुम्हाला जे आतापर्यंत ऑल इंडिया रँक, आता ज्या विद्यार्थ्यांनी जेईई मेन्स थ्रू अप्लाय केला आहे अशा विद्यार्थ्याचा या ठिकाणी ऑल इंडिया रँक या ठिकाणी जनरेट होणार आहे. ए I Q rank जरी म्हटलं तरी हरकत नाही आणि ऑल इंडिया जरी. आता ह्याच्यात अजून एक बायफर्केशन मी तुम्हाला सांगू इच्छितो. काही विद्यार्थी सीईटी एक्झाम वरनच अप्लाय करतात तर अशा विद्यार्थ्याचे हे रँक जनरेट होतील. काही विद्यार्थी फक्त जेईई मेन्स तर फक्त आपला जेईचाच रँक दिसून येईल. जर आपण दोन्ही इन्क्लूड केला तर आपले दोन्ही रँक या ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहे. तर मी दरवर्षी विद्यार्थ्यांना सांगतो, जर आपण दोन्ही एक्झाम अटेम्प्ट केले असतील तर आपण दोन्हीचेही मार्क या ठिकाणी फिलअप करणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर नेक्स्ट आहे या ठिकाणी याबद्दल मी आणखी का फील करायचं याबद्दल मी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन सुद्धा देणार आहे. नेक्स्ट स्टेप आहे तुमची फायनल मेरिट लिस्ट. आता फायनल मेरिट लिस्ट म्हणजे काय, की ज्यावेळेस आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिस्प्ले होती, या डिस्प्ले मेरिट लिस्ट मध्ये कदाचित फॉर्म भरताना काही चुका झाल्या असेल, सम मिस्टेक करेक्शन करू शकतात, नाही की आपला ऑल फॉर्म सम मिस्टेक होतील करेक्शन, कदाचित कॅटेगरी असेल किंवा कदाचित आपल्याला मार्क्स या ठिकाणी वाढले असेल बोर्डमध्ये, तर या गोष्टी तुमच्या या प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पर्यंत करेक्शन होऊ शकतात. पण फायनल मेरिट लिस्ट झाल्यानंतर, म्हणजे प्रोव्हिजनल मेरिटच्या नंतर दोन दिवस तुम्हाला ग्रीव्हन्स पिरियड मिळतो करेक्शनसाठी. तो झाल्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट येते आणि या फायनल मेरिट लिस्टमध्ये जोही तुमचा रँक असतो, हा रँक तुमच्या इंजिनिअरिंग ऍडमिशनच्या शेवटच्या किंवा इंजिनिअरिंगचं ऍडमिशन कन्फर्म होईपर्यंत हा तुमचा फायनल रँक असतोच. तर त्यामुळं तुमच्या ह्या बेसिक स्टेप्स आहेत. या स्टेप्सच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी पुढील जे काही प्रवेश प्रक्रिया, म्हणजे जे काही तुमचे cap round असणार आहेत, याबद्दल इन डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढील टप्प्यात येईल. कारण आजच जर या सर्व गोष्टी तुम्हाला सांगितल्या तर तुमचं कन्फ्युजन जास्त वाढणार आहे. त्याच्यामुळं जस्ट आजचा व्हिडिओचा एकच हेतू होता की तुम्हाला एक सीईटी सेलची इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेची टेंटेटिव्ह डेट काय असू शकते याबद्दल तुम्हाला माहिती दिली आहे. पुढील व्हिडिओमध्ये जसजसं आपण पुढे जाऊ, जसजसे आपल्याला प्रोसेसचे अपडेट येतील.